नमस्कार मंडळी, आणि आज आपण घेऊन आलो आहोत श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी या दिंडी सोहळ्याचं वेळापत्रक. तर पुन्हा एकदा नमस्कार मंडळी, आषाढी वारीचं सर्वांना ओढ लागलेली मित्रांनो. आणि आज आपण पाहणार आहोत आषाढी वारीचं वेळापत्रक. जे गोल गोल रिंगण होणार आहेत ते आपण शेवटी पाहणार आहोत. काही सांगण्यास चूक झाल्यास मोठ्या मनाने माफ करा मित्रांनो. जे आपण मी सांगणार आहे काही त्याच्यात थोडंसं चुकलं विकलं हुकलं असलं तर मोठ्या मनाने माफ करा. तर आपण आपल्या वेळापत्राला सुरू करू मित्रांनो. आणि 29 जून शनिवारी सायंकाळी, परत परत सांगतो मी, 29 जून शनिवारी सायंकाळी 4 वाजता प्रस्थान होणार आहे माऊलीचं सोहळ्याचं. आणि पहिला मुक्काम आळंदी येथेच आहे आणि गांधीवाडा येथे असेल दर्शन मंडप इमारत. आणि 30 जून आणि 1 जुलैला पालखीचा मुक्काम पुण्यामध्ये असणार आहे. तर 2 जुलैला सकाळी सासवडकडे पालखी निघणार आहे. त्यानंतर 2 जुलैला आणि 3 जुलैला पालखीची ही सासवडमध्ये मुक्कामी राहणार आहे. त्यानंतर 4 जुलैला माऊलीचे पालखीचे मुक्काम जेजुरी येथे असणार आहे आणि जेजुरी येथे माऊलीची पालखीचं मोठ्या उत्सवाने स्वागत केले जाते. आणि त्यानंतर 5 जुलैला पालखीचा मुक्काम वाल्ह्या येथे असणार आहे. आणि त्यानंतर 6 आणि 7 जुलैला लोणंद येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर 8 जुलैला वरडगाव येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर 9 जुलै फलटण येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर 10 जुलैला वरड येथे असणार आहे. त्यानंतर पुढे 11 जुलैला माऊलीची पालखी नातेपुतेला असणार आहे. त्यानंतर पुढे 12 जुलैला माऊलीची पालखी मुक्काम माळशिरस येथे असणार आहे. त्यानंतर 13 जुलैला वेळापूर मुक्काम वेळापूर येथेच असणार आहे. त्यानंतर 14 जुलैला भेंडी शेगाव येथे मुक्काम असणार आहे. त्यानंतर 15 जुलैला वखारी येथे असणार आहे. त्यानंतर आषाढी शुद्ध द्वादशीला 16 जुलैला माऊलीची पालखी ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना नंतर माहिती आहे की 17 जुलैला आषाढी एकादश आहे आणि 20 जुलैपर्यंत पालखी सोहळा पंढरपुरातच राहणार आहे. आणि त्यानंतर 21 जुलैला माऊलीची पालखी परतीच्या प्रवासाला सुरू होणार आहे आणि त्यानंतर 30 जुलैला माऊलीची पालखी आळंदी येथे पोहोचणार आहे. तर जहारी माऊली. आणि आपलं वेळापत्र कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि पुढचं जे वेळापत्र येणार आहे ते दुसऱ्या तुम्हाला जर लागत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटू असंच आपल्या नव्या वेळापत्रामध्ये. जहारी माऊली.